नमस्कार मंडळी, चला तर बनवूया आज आपण घरच्या साहित्यामध्ये जे काही घरी साहित्य उपलब्ध आहे त्याच्यामध्ये असा हा मऊ लुसलुशीत आणि टेस्टी केक. तर ह्या केकसाठी साहित्य घेतलेलं आहे. दीड वाटी आपण मैदा घेतलेला आहे, एक वाटी बारीक केलेली पिठी साखर आहे, त्यानंतर अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. हे दोन मी डबे घेतलेले आहेत, त्याच्यावरती तूप आणि मैदा स्प्रेड करून घेतलेला आहे त्याला. त्यानंतर बेकिंग पावडर, थोडासा बेकिंग सोडा, इसेन्स, अंडी आणि हे विस्क आणि पातेलं घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण बेक करण्यासाठी हे पातेलं ठेवणार आहोत. अशी दोन पातेली मी तयार करून ठेवलेली आहेत. खाली मीठ घालून त्याच्यावरती स्टँड घालून ठेवलेला आहे. तर आता आपण बॅटर तयार करून घेऊया केकचं. सर्वप्रथम भांडं घ्यायचं, त्याच्यामध्ये तूप घालायचं आणि जे आपले जे लिक्विड इन्ग्रेडियंट्स आहेत ते आधी घालून घ्यायचे, ते छान फेटून घ्यायचे. तूप आणि तीन अंडी घालून मी व्यवस्थित हे इथं फेटून घेत आहे. तर आपलं हे व्यवस्थित मिश्रण एकजीव झालेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण घालणार आहे पिठी साखर. तर माझी चुकून इथं गडबड झाली की मी पिठी साखर चाळून घेतलेली नाही आहे, मी ब बारीक करून ठेवलेली साखर तशीच डायरेक्टली घेतली, त्यामुळे याच्या गुठळ्या राहिल्या. तुम्ही कधीही पिठी साखर घेताना ती चाळूनच घ्या, त्याच्याने अशा गुठळ्या राहणार नाहीत. तर माझे हे मिश्रण एकजीव झालं पिठी साखर घालून. त्यानंतर मी मैदा थोडा थोडा करूनच याच्यामध्ये घालणार आहे. एकदम मैदा कधीही ओतायचा नाही, त्याच्याने गुठळ्या होतात आणि हे मिश्रण आपलं फेटण्यासाठी खूप वेळ लागतो. एकाच बाजूने असं व्यवस्थित फेटून घ्यायचं, थोडा थोडा मैदा घालून एकजीव करून घ्यायचं. तर इथं बघा मी दोन तीन बॅचमध्ये हा मैदा व्यवस्थित याच्यामध्ये घालणार आहे. तर ह्याची कन्सिस्टन्सी बघायची किती घट्ट आहे ते. त्यानंतर पूर्ण मैदा घालायचा आणि आपल्याला कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी किती दूध लागणार आहे त्या प्रमाणामध्ये आपण याच्यामध्ये दूध घालणार आहोत. साधारण अर्धा फुलपात्र जेवढं आपण तूप घेतलेलं आहे तेवढंच याच्यामध्ये दूध बसतं. तर हे बघा थोडंसं घट्ट झालेलं आहे, तर याच्यामध्ये आपण दूध घालूयात. अंदाज घेऊन अंदाज घेऊन थोडं थोडंसं दूध घालायचं, जास्त ओतायचं नाही, बॅटर पातळ होण्याची शक्यता असते. आणि आपण असंही बेक करू शकतो, परंतु काय होतं ना की केक आपला ड्राय होतो. मग आपण जर तुम्ही जर याच्यावरती व्हिपिंग क्रीम लावणार असाल तर तो शक्य आहे की तुम्ही शुगर सिरप घातल्यानंतर ड्राय लागत नाही खाताना, परंतु असाच आपण फक्त स्पॉन्ज खाणार असाल तर मग ड्राय लागतो. म्हणून कन्सिस्टन्सी व्यवस्थित याची ॲडजस्ट कराय करायची, फ्लोई कन्सिस्टन्सी हवी. तर इथं बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित हे बॅटर फ्लो होत आहे. तर याच्यामध्ये मी आता घालत आहे बेकिंग पावडर दीड चमचा, त्यानंतर अर्धा अर्ध्या चमच्याला थोडंसं कमी बेकिंग पाव बेकिंग सोडा घातलेला आहे, थोडंसं इसेन्स घातलेलं आहे, चॉकलेट इसेन्स होतं माझ्याकडे ते, आणि त्याच्यावरती रिॲक्ट होण्यासाठी थोडंसं मी दूध घातलेलं आहे. आणि आता हे आपण पुन्हा एकदा व्यवस्थित फेटून घ्यायचं. सोडा किंवा बेकिंग पावडर कधीही बॅटरमध्ये आधी घालायची नाही. आपलं सर्व मिश्रण एकजीव झालं की त्यानंतर आपण याच्यामध्ये हे आपलं बेकिंग पावडर आणि सोडा घालायचा. तर पुन्हा एकदा आपण याच्यामध्ये दूध घालून व्यवस्थित हे बॅटर फेटून घेऊयात. फ्लोईंग कन्सिस्टन्सी याची यायला हवी, त्यामुळे आपला केक स्पॉन्जी होतो, त्याचबरोबर एकदम स्मूथ मऊ लुसलुशीत असा हा केक तयार होतो. तर तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तर हे मी तूप लावून ह्याच्यावरती मैदा स्प्रेड करून ठेवलेले दोन टीन आहेत, म्हणजे हे डबेच आहेत. तर याला आपण याच्यामध्येच केक आपण बेक करणार आहोत. तर हे जे बॅटर बॅटर आहे आपलं तयार केलेलं, हे याच्यामध्ये व्यवस्थित ओतून घ्यायचं आणि दोन तीन वेळा असा टॅप टॅप करून घ्यायचा हा जो आपला डबा आहे तो, त्याच्याने एअर लूज होते याच्यावरची आणि व्यवस्थित हा केक बेक होण्यास मदत होते. तर इथं मी चॉकलेट सिरप घातलेला आहे फक्त डेकोरेशनसाठी, तुम्ही जर घालणार असाल तर घालू शकता, नाही घातलं तरी चालेल, हे ऑप्शनल आहे. तर छान असं ह्याची डिझाईन करून घ्यायची. अशा व्यवस्थित मी स्टार ह्याचे रेषा मारून घेतल्या आणि एक छोट्याशा टूथपिकनी त्याच्यावरती असे सर्कल करून घेतले, त्यांनी डिझाईन खूप खूपच छान दिसते. तर हे करत असताना मी प्रीहीट करण्यासाठी आपलं जे पातेलं आहे गॅसवरती ठेवलेलं ते गॅस गरम करून ठेवून दिलेलं होतं झाकण ठेवून. तर आता हे आपले टीन तयार झालेले आहेत, तर प्रीहीट झालेली आहेत आपली भांडी. खाली मीठ घातलेलं आहे, त्याच्यावरती हे असे व्यवस्थित स्टँड ठेवलेत आणि वरून आपण हे बॅटरची भांडी ठेवून देऊयात आणि झाकण ठेवायचं. साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटात हा केक छान बेक होतो, कारण आपण ह्याची जी जाडी आहे याच्यामध्ये बॅटर ओतलेली ती कमी ठेवलेली आहे. जर तुम्ही जास्त बॅटर ओतलं तर ते बेक होण्यासाठी खूप जास्त वेळ लागतो. तर बघू शकता आपला केक किती छान हा बेक झालेला आहे, व्यवस्थित झालेला आहे. तर मी तो टीनमधून काढताना माझा व्हिडिओ मिस झालेला आहे. तर व्यवस्थित हा आपला केक बेक झालेला आहे, तुम्ही बघू शकता. हे आमची दोन बाळं केक कट करण्यासाठी बसलेली आहेत. तर व्यवस्थित बेक होऊन तो एकदम स्पॉन्जी आणि खाण्यासाठीही अतिशय चविष्ट झालेला होता. तर तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा, आवडल्यास लाईक करा आणि thank you for watching. Please like, share and subscribe.